ते घरी जर काही गाई किंवा काही म्हशी पाळल्या आणि त्यापासून जर आपण दूध विकलं तर आपल्याला रेग्युलर पैसे येतात. भाजीपाल्यावाल्या शेतकऱ्यालासुद्धा रेग्युलर पैसे येतात. असाच एक चांगला व्यवसाय जो की शेतकऱ्याच्या घरामध्ये सतत पैसे आणील असा एक धंदा आहे, असा एक व्यवसाय आहे आणि तो म्हणजे फुलशेतीचा. अशाच एका शेतकऱ्याच्या फुलशेतीमध्ये मी आलेलो आहे आणि ही फुलशेती जी आहे ती निशिगंधाची आहे. तर ही निशिगंधाची शेती जी आहे ती कशी केली जाते आणि त्यापासून त्या शेतकऱ्यांना किती पैसे मिळतात याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी Dr. Tukaram Mote, कृषी सहसंचालक सेवानिवृत्त. Dr. Tukaram Mote या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. हा जो निशिगंधाचा प्लॉट आहे हा छत्रपती संभाजीनगर या शहरापासून बारा किलोमीटरवर आहे. ही खाली जर जमीन पाहिली तुम्ही, एकदम हलकी जमीन आहे, डोंगर उतारलेली जमीन आहे ही. आणि अशा या हलक्या जमिनीमध्ये सुद्धा या शेतकऱ्यांना निशिगंधाच्या फुलापासून चांगले पैसे होत आहे. ही तुमची जी निशिगंधाची शेती आहे ही किती एकरवर आहे आणि हा जो प्लॉट आहे तो किती वर्षाचा आहे?
माझ्याकडं निशिगंधाची दोन एकर क्षेत्र आहे.
हां,
पूर्वी पहिल्यांदा सुरुवातीला मी याच्यात दोन व्हरायटी आहेत. आपल्या प्रचलित व्यावहारिक याच्यामध्ये हा जो व्हरायटी याला सिंगल म्हणतात आणि पुढे एक एकरचा आहे तो डबलची म्हणतात. दोन्ही एक एकरची लागवड केलेली आहे. हिला लागवड करून आता तीन वर्ष पूर्ण झालेली आहेत ह्या प्लॉटला सिंगलला, आणि पुढच्या लागवड करून एक वर्ष झालेलं आहे.
सिंगलला डबल एकरी तुम्हाला आता अंदाज आला असेल किती पैसे होतात ते. म्हणजे शेतकऱ्याला एक फुलशेतीची आवड होण्यासाठी पैशाचंच गणित सांगावं लागतं. आता हा जो सिंगलचा प्लॉट आहे हे तिसऱ्या वर्षाचा आहे, तर या यापासून एकरी साधारणतः तुम्हाला किती पैसे होतात डबल म्हणाने, आणि जो पलीकडला डबलचा प्लॉट आहे तो डबलचा प्लॉटला किती पैसे होतात एकरी?
हो, याचा साधारणतः मला महिन्याला एका एकरपासून एक पंचेचाळीस ते पन्नास हजार काडी महिन्याला निघते हिची ॲव्हरेज.
हां हां हां
कधी मग ती साठ हजार निघते, कधी पस्तीस हजार निघते, पण ॲव्हरेज पंचेचाळीस ते पन्नास हजार काडी महिन्याला निघते. आणि मी हे औरंगाबाद शहरामध्ये दुकानदारांना दोन रुपये काडी, म्हणजे शंभर काडीचे एक बंडल दोनशे रुपयाला मी असे लावून टाकलेले त्यांच्याकडे.
म्हणजे ॲव्हरेज आहे, फिक्स रेट आहे.
ॲव्हरेज नाही, फिक्स त्यांचे रेट फिक्स फिक्स रेटमध्ये देऊन टाकलेले त्यांना.
बरं,
म्हणजे त्यांना आपलं नेऊन द्यायचं ते दोनशे रुपये रेटप्रमाणे आपले पैसे देतात. अशा पद्धतीने हे.
किती ते पैसे किती होत असेल पैशामध्ये कसं गणित सांगा ना.
तर साधारणतः आपण जर धरलं एक चाळीस हजार जरी काडी काढली महिन्यातून दोन रुपयाप्रमाणे एक ऐंशी हजार रुपये उत्पन्न याचं होतं एका एकरापासून दर महिन्याला.
हां, एका एकरापासून. पण ही झालं तुमचं सिंगलचं आणि डबलचं?
डबलची सा काडी थोडं प्रोडक्शन कमी आहे तिचं, साधारणतः एका महिन्यात तिचं प्रोडक्शन जे आहे ते वीस बावीस हजारापर्यंत येतं.
हां हां
पण ती काडी चार रुपये काडीप्रमाणे मी ती ते दुकानदारांकडे वार्षिक अशी बांधून टाकलेली आहे. ती कधी वीस रुपयाला विकतात, कधी पाच रुपयाला विकतात, तो त्यांचा प्रश्न प्रश्न. पण आपण त्यांना एक एक चार रुपयाला एक काडी, पन्नास काडीचं बंडल असतं, दोनशे रुपयाला एक बंडल देतो, शंभरचं बंडल चारशे रुपयाला.
चार चार बरं, म्हणजे दोन्हीमध्ये फरक हा असाच आहे की सिंगलचं फूल थोडं जरा लहान आहे.
लहान आहे.
हां, आता आपण दाखवू शेतकऱ्यांना. शेतकरी बंधूंनो, ही सिंगलचं फूल आहे सिंगलची व्हरायटी आहे, म्हणजे पांढरी दिसते तुम्हाला आणि फुल साईज जरा थोडी लहान आहे आणि याला डबल म्हणतात. हे हे थोडी कलरफुल पण आहे आणि साईज फुलाची मोठी आहे.
आणि साईज मोठी आहे. आणि याचं
परंतु याचं उत्पादन एकरी जास्त येतं आणि याचं कमी येतं, परंतु भाव डबलचा सिंगलपेक्षा दुप्पटचा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. बरोबर आहे?
हो हो डबलचाच भाव आहे.
हां हां हां
आणि याला कसं आहे की हे टिकतंय खूप दिवस.
हां
म्हणजे दोन्हीमध्ये फरक एक आहे की सिंगलची काडी एक आपण जर फ्लॉवर पॉटमध्ये ठेवली तर एक सात आठ दिवसात हे होऊन जाते, पण ही दहा पंधरा दिवस फ्लॉवर पॉटमध्ये टिकते चांगली.
हां हां डबल
डबलची काडी काहीच होत नाही त्याला.
बरं, काही शेतकरी कळ्या काढून विकतात खुडून आणि तुम्ही काड्या विकताय, काय कशामुळे करताय असं?
हो, नाही ते कसं आहे, कळ्या काढून विकणं थोडं लेबर जास्त जॉब आहे, लेबरच जॉब आहे आणि त्याला लेबरचा खर्च जास्त लागतो.
हां हां
त्यामुळे मग मी कळ्या काढायचा विचार पडत नाही, कारण काडीचं मार्केट मी आता शहरामध्ये जवळपास फिक्स करून टाकलेलं आहे.
हां हां
मला आवश्यक असलेलं जेवढे मी विक्री करतो दररोज तेवढे लोक मी वार्षिक असे म्हणजे मला देतात.
हां
मी त्यांच्याकडे दररोज माल देऊन टाकतो, संध्याकाळी येऊन माल दे द्यायचा, दुसऱ्या दिवशी सकाळी ते पेमेंटही करतात.
हां बर.
त्याच्यामुळे ते काडी काढा विका मार्केटमध्ये जावं लागतं, त्यापेक्षा मग हे स्वस्त पडतं.
हां शेतकरी बंधूंनो, आपल्याला माहिती आहे की हे जे आता ही फूल झाले, हे काही शेतकरी कळ्या विकतात.
अशा
या अशा कळ्या हे तुम्ही पाहताय, अशा कळ्या विकतात आणि या ज्या कळ्या आहेत हे हार बनवण्यासाठी उपयोगी आणल्या जातात, हार बनवण्यासाठी, आणि यासाठी लेबर जास्त लागतं आणि हे किलोवर विकलं जातं. आपल्याकडे जे वेगवेगळे पुष्पगुच्छ तयार होतात त्यामध्ये ही काडी घातली जाते.
काही लोक विकत दहा वीस काड्या विकत घेऊन घरात फ्लॉवर पॉटमध्ये ठेवतात, आठ आठ दिवस त्याचं सुगंधित वास चालू असतो त्याचा, ते खराब होत नाही.
हो, बरोबर आहे. याची जी तुमची तोडणी आहे ती कधी तोडणी सुरू होते, त्याची पॅकिंग कधी सुरू होते आणि मार्केटिंग कसं करते ते सांगा बरं.
आता आमचं असं आहे की साधारणतः रोज दुपारी एक तीन वाजता आम्ही याची हार्वेस्टिंग सुरू करतो.
हां
दोन लेबर याचं हार्वेस्टिंग करतात, पॅकिंग करतात.
बर.
मग साधारणतः एक पाच साडेपाचपर्यंत टोटल जे काय असेल ते हार्वेस्टिंग केलं जातं.
हां
जे काही बंडल असतील सकाळीच ऑर्डर घेतली जाते.
हां
सकाळी नऊ साडेनऊपर्यंत व्यापारीशी चर्चा करून तुला आज किती पाहिजे काय पाहिजे त्या पद्धतीने त्यांची ऑर्डर घेतली की तेवढे बंडल काढायचे आणि संध्याकाळी पॅक करून औरंगाबादला घेऊन जायचे.
हां हां
शहरात नेलं की ते व्यापारी घरी येऊन घेऊन जातात रोज रोज.
आणि किती वापरायला विकता तुम्ही असं?
सध्या माझ्याकडे एक चार ते पाच व्यापारी आहेत जे दररोज खरेदी करतात.
बर. मला ही जी निशिगंधाची शेती करायची तर मला सुरुवातीला तुम्हाला सांगावं लागेल की आता ही बेड दोन बेडमधलं अंतर किती आहे, एका बेडवर किती तुमच्या वळी लावल्या आहेत निशिगंधाच्या, ह्याला जे कंद लागतात ते कंद कुठून आणले, किती लागतात, हे जरा सांगा बरं गणित जरा.
ॲक्च्युली याची दोन्ही बेडमधलं अंतर पाच फुटच पाहिजे, पण माझ्याकडे ऑलरेडी सहा फुटाची ड्रीप होते, त्याच्यामुळे मी ते परत चेंज करण्याऐवजी एका बेडवर दोन लाईन घ्यायच्याऐवजी मी तीन लाईन टाकल्या.
हां, अंतर दोन्ही जास्त असल्यामुळे दोन दोन वळी.
जास्त असल्यामुळे मी तीन बेड एका बेडवरती तीन लाईन घेतल्या.
बर
साधारणतः एक एक फुटावरती क्रॉस याच्यात लागवड केली तर एका एकरसाठी मला एक सोळा सतरा गोणी म्हणतात त्या ताळ्याच्या गोण्या येतात आपल्या कशाच्या कांद्याच्या गोण्या येतात भरून.
बर कांद्याच्या गोण्या त्या. हां.
तर त्या गोण्या मी बेणं आणलं होतं.
हां.
मला इथे जवळच खाली आमच्यापासून जवळच गाव आहे गाडीवाट म्हणून, त्या गाडीवाटमध्येच बेणं मिळालं.
हां. हां.
तर बेणं एक एक बाराशे रुपयाला एक गोणी मिळाली.
हां.
अशा अठरा बॅग लागल्या मला.
हां.
सुरुवातीला याचे बेड पाडून घेतले.
किती खर्च आला असेल त्याला?
मग बाराशेप्रमाणे अठरा बॅग म्हणजे बारा हजार आणि बाराशे बहात्तर म्हणजे एक वी एकोणीस वीस हजार रुपये खर्च आला एका एकरला बेण्याचा खर्च.
हं. एकरी. बर बर.
आणि तो एक एकच वेळेस लागतो, कारण त्या लागवड केल्यानंतर हे बेणं चार वर्ष चालतं.
हां. नंतर पुन्हा फुलं कमी होतात का?
नाही, तुम्ही जर मेंटेन केलं थोडं वाढतं, पण प्रोडक्शन थोडं कमी होतं.
हां हां
पण मग कमी ते आपल्याला असं वाटायला लागलं खूप प्रोडक्शन कमी व्हायला लागलं, आपण काढायचं आणि दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करायचं, म्हणजे आपल्या शेतात.
हां. बर. मग ही कंद आपल्यालाच वापरायची आणि राहिलेले कंद तुम्हाला विकता पण येतात?
हे आपल्यालाच वापरायचे, विकतं पण येतात राहिलेले कंद, त्याचं पण उत्पन्न सुरू होतं परत.
हां. बर. आणि याच्यावर काही कीड रोगाचं काय होतं का हो?
हां, याच्यावर फक्त रोग थोडासा याचा असतो आपला तुमचं मिलीबगचं एक प्र प्रमाण असतं, क्वचित येतं ते बी जास्त हे असलं तर.
हां. हां.
त्यासाठी जेव्हा पावसाळा असतो ना, तर आपण पावसाळ्यामध्येच व्हर्टिशियम लॅकॅनीचे एक दोन फवारणी घेऊन टाकायच्या.
हां. म्हणजे मित्रबुरशी.
मित्रबुरशी ही दरवर्षी दोन फवारण्या खाली बेडवर याच्यावर घेतल्या तर सहसा त्याच्या बऱ्यापैकी कंट्रोल होतो.
बर. हां.
आणि खूपच जर आलं, मला तर तसा अनुभव आला नाही, कारण मी दरवर्षी पाऊस झाला की एक फवारणी घेऊन टाकीतो, त्यामुळे माझ्या इकडं असं झाडावरती मिलीबगचा त्रास कधी झाला नाही मला, तो आलाच नाही.
हां. बर. बर. बर.
आणि दुसरं येणार आहे की करपा.
करपा.
करपा थोडंसं वातावरण चेंज झालं की पानं करपायला लागतात, तो करपा रोग येतो.
हां. हां. बर.
तर करपा रोगासाठी आपलं ब्ल्यू कॉपर स्पेक्ट्रो किंवा मग झेड अठ्ठ्याहत्तर वगैरे असे एक दोन बुरशीनाशकाच्या फवारण्या घेतल्या, प्रिकॉशन म्हणून जर लवकर घेतल्या तर मग करपा येत नाही.
हां. हां. बर.
आता जे वातावरण आहे म्हणजे एकदम ऊन, एकदम पाऊस, एकदम थंडी, त्या पिरियडमध्ये करपा येण्याची शक्यता दाट असते.
हां. हां. बर.
तेवढं एकच आहे, बाकी याच्यावर काहीच आजार नाही, कसलाही आजार नाही, काहीच नाही, काहीच नाही.
बर. बरं, कंदसड वगैरे?
कंद सडलं मग तुम्ही वर्षातून एक दोन वेळेस आलाईट सोडायचं.
बर.
आलाईट जर एकरी चारशे ग्रॅम जर सोडलं एका एकरला वर्षातून तर तुम्हाला कंदकूचचा हा मूळ कुचचा प्रॉब्लेम येत नाही.
हां. हां. हां.
आणि मी काय करत असतो, मधून मधून एखाद्या वेळेस आपलं किवी की औरंगाबादला बायोमिक्स तयार करतात, ते बायोमिक्सचा खूप फायदा होतो.
वा, चांगलं आहे फार ते. बाय बायोमिक्समध्ये उपयुक्त जीवाणू आणि बुरशीचा तो संघ आहे आणि त्यांची दो एकूण संख्या चौदा आहे आणि फक्त दोनशे दहा रुपये लिटर आहे.
मी लिटर आहे
एवढं स्वस्त जैविक आणि एवढं चांगलं जैविक बा जगामध्ये मी सांगतो कुठंच नसेल, एकदम प्युअर. तर शेतकऱ्यांनी कोणतंही पीक असेल तर त्याला ड्रेंचिंग करण्यासाठी, फवारणी करण्यासाठी या बायोमिक्सचा वापर शेतकऱ्यांनी केला पाहिजे. फार उत्कृष्ट असं जैविक आहे ते. म्हणजे काही बुरशीला कंट्रोल करतं, काही किड्याला कंट्रोल करतं ते, म्हणजे एकदम चांगलं आहे ते.
महिन्यातून किंवा दीड महिन्यात एक वेळेस ते एकरी चार पाच लिटर सोडून देतो मी ते.
मग त्यामुळेच ते हळदीवाले अद्रकवाले बायोमिक्स जास्त वापरतात, त्याच्याकडे कंदकूज येते. हां,
हो, मग मी अद्रक लावली, मी पण वापरलं खूप ते.
वापरलं ना.
हां, कंदकूच त्यास खूप चांगलं चालतं.
तणाच्या व्यवस्थापनाबाबतीत तुम्ही एक फॉर्म्युला ठरवलेला आहे, कोणता आहे तो तण येऊ नये म्हणून आल्यानंतर काय करता?
मी काय करतो, तर तण आलं तर बेडच्या मधला जो पाथवे इथं ग्रामक झोन आणि स्वीप पॉवर प्रमाण एका टाकीला वीस वीस लिटरला शंभर एम एल ग्रामक झोन आणि शंभर एम एल स्वीप पॉवर एकत्र करून वीस लिटरची टाकी त्याची फवारणी घेतो मधी.
हां. हां. किती घेता प्रमाण सांगा ना. हां, एम एल. हां, नाही पण ती मध्ये मारता, परंतु मध्ये ती उडालं ह्याच्या तुमच्या निशिगंध
ही फवारणी झाली एक चार दिवस हां उडू उडू देत नाही आम्ही, अगदी सांभाळून मारतो व्यवस्थित.
उडालं तर काय होतं?
काय होत नाही याला, काहीच होत नाही याला, फक्त तेवढं पुरतं, कारण ते स्पर्शजन्य आहे त्याच्यामुळे तेवढं फक्त पानं जळतात, कारण ते आत याला काही होत नाही, कशाला म्हणजे झाडाला काही होत नाही, कारण ते आंतरप्रवाही दोन्ही पण नाही आहेत, त्याच्यामुळे ते फक्त उडालं तर ज्या पानं उडून तेवढे पान खराब होतात, त्याला काही होत नाही.
नाही. हां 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 बर. हां हां बर. हां हां
त्याची मध्ये फवारणी घेतली की मग लेबरमार्फत ते खुरपून घ्यावं लागतं.
बर
याला एक दीड महिन्यातून दोन महिन्यातून एक खुरपणी कंपल्सरी घ्यावंच लागते.
बर.
आणि खुरपणी झाल्या करताना काय करावं लागतं तर तुम्हाला मी दाखवतो थोडंसं.
हां हां
हे जे आहेत आता इथं खूप जास्त पाला झालेला आहे, तर हा पाला आहे ना, असं लेबर काय करतात असं धरतात याला आणि असं याच्यातून तोडून काढतात.
हां हां हां
हे हे पातळ, हा आणि जळालेलं नाही, हा पातळ करायचं याला.
बर. ती ही जळालेलं पातळ करायचं.
याला थोडं पातळ केल्यामुळे काय होतं की त्याच्यात परत फुटवे चांगले येतात आणि हा जास्त म्हणजे कारण अन्न सगळं हेच खाऊन घेतं आणि फुटव्याला अन्न मिळत नाही, तर त्याच्यामुळेच हे आता माझी खुरपणी चालू होईल त्यावेळेस आम्ही याचं आता हे करून टाकू.
हां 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 म्हणजे दाटलं ती दाटी कमी करायची. हां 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 म्हणजे पानामध्ये जे अन्न वाढीसाठी जात आहे ते पानं कमी केल्यानंतर तुमचे हे दांडे वाढतील असंच ना.
हां कमी करायचे, दांडी वाढतील असंच.
हे दादासाहेब शिंदे जे आहेत हे ओरिजिनल तसे शेतकरी फॅमिलीमधलेच आहेत, परंतु ती सुरुवातीला ते नोकरीला होते. अनेक सहकारी साखर कारखान्यावर त्यांनी एम डी म्हणून काम केलेलं आहे आणि त्यानंतर त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली आणि आता फुल टाईम शेती करतात आणि उत्तम रीतीने शेती करतात. आणि त्यांनी लावलेली फळबाग असेल किंवा काही फुलझाडं असतील ते पाहून गावामधल्या अनेक तरुणांनी आता फुलशेतीकडे म्हणा किंवा काही फ फळझाडाकडे म्हणा वळलेले आहेत. तर या निशिगंधाबरोबरच तुम्ही आणखी दुसऱ्या फुलाची पण शेती करता, कोणती आहे ती फुलं?
की आता मी जे व्यापाऱ्यांना देतो त्यांची जी नेहमीची त्यांना बुकेसाठी जी लागणारी रिक्वायरमेंट आहे तर ती दांडीची लांब दांडीचे फुलं, तर ते डच फु रोजेस म्हणून माझ्याकडे एक एकर पॉली हाऊस आहे, त्याच्यात मी चार कलरचे डच रोजेस लावलेले आहेत, त्याची शेती करतो.
हां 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 बर. हां
त्याच्यानंतर त्यांना फिलर्स म्हणून मागच्या साईडला म्हणजे बुकेमध्ये कामिनी म्हणून एक झाड येतं, त्याचे हे लागतात पानं, त्याची शेती केलेली आहे.
हां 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 हां
त्याच्यानंतर माझ्याकडं एक एकरमध्ये बोर्डेक्स जातीचं गुलाब आहे, तो गुलाब पण एक एकर लावलेला आहे मी, त्याचे पण दांड्या चालतात आणि कट फ्लॉवर पण चालतात, ते लावलेले आहे.
बर बर बर. हां
आता मी एक दहा गुंठ्याचं नवीन शेड उभ उभारतोय, माझं काम आता इलेक्शनचं काम सुरू आहे, शेडनेट, ते शेडनेट उभारतोय, पण ते राऊंड टाईप आणि वरनं त्याला प्लास्टिक हे केलेलं आहे, तर प्लास्टिक टाकलेलं आहे, ते उभारतोय.
शेडनेट शेडनेट हां शेडनेटच्या ऐवजी प्लास्टिक लावता. बर
त्यात मी दहा गुंठ्यामध्ये जिप्सोफिलाची शेती करणार आहे.
बर.
जिप्सोफिलाची पण मार्केटमध्ये बुकेवाल्यांकडे खूप मागणी असती, ते पांढरे फुलं सा दिस दिसायला साधारणतः आपले काँग्रेससारखे दिसतात, ते काँग्रेस गावसारखे दिसतात, त्याची लागवड करणारे दहा गुंठे, याला बारा महिने फुलं असते त्याला.
ती पांढरी फुलंवाली ना ती? हां, बारकी बारकी चांदणी चांदणीसारखी दिसतात ते. हां, काँग्रेससारखे दिसतात. आणि ह्याला बारा महिने फुलं येतात का हो? बार मग तुम्ही महिन्याला काहीतरी ऐंशी हजार म्हणले, मग सत्तर ऐंशी हजार मग वर्षाचे किती होत असतील?
हो, सत्तर ऐंशी हजार रुपये ॲव्हरेज येतात, आठ नऊ लाख उत्पन्न आहे ना वर्षाचं.
आठ लाख नऊ.
हां, त्याला काय मेन म्हणजे लेबरचा खर्च आहे तीस ते पस्तीस हजार रुपये तुमचं खत आणि औषधाचा खर्च आहे, सात लाखाच्या आसपास.
मग खर्च वाजा आता किती होत असेल? मग दीड लाख महिन्याला म्हणताय ना तुम्ही?
कुठं?
महिन्याला म्हणताय ना दीड लाख खर्च वर्षाचा?
नाही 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 वर्ष सांगतो तुम्हाला. हां, वर्षाचं सगळं गणित आहे, महिन्याचं नाही.
वर्षाचा गणित आहे.
हां, म्हणजे ऐंशी हजार महिना धरला तर बारा आठी शहाण्णव, नऊ साडेनऊ लाख रुपये टोटल उत्पन्न वर्षाचं, त्याच्यात दीड लाख रुपये खर्च वर्षामध्ये आणि मग बाकीचं चालतं त्याला, कारण याला खत खूप कमी लागतं.
हां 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 बर.
माझं महिन्याचं खताचं शेड्यूल तयार केलेलं आहे.
हां.
पूर्वी एक एकर होतं, आता दोन एकर. दोन एकरचं माझं महिन्याचं शेड्यूल मी लिहून ठेवलेलं आहे पूर्ण, रोज काय द्यायचं.
हां हां
साधारणतः मला एका महिन्याला एक चार हजार ते बेचाळीस रुपये दोन एकरला खताचा खर्च येतो.
Okay okay.
बस, खताचा खर्च काही जास्त नाही त्याला.